Akola जिल्ह्यातील ग्रामीण भागात कचऱ्याचा गंभीर प्रश्न उभा ठाकला आहे. बाळापूर पातूर मार्गावरील सेंट्रल बँक समोरचा परिसर कचऱ्याने भरून दुर्गंधित झाला असून वाहतुकीस मोकाट जनावरे अडथळा ठरत आहेत. प्रशासन मात्र मौन बाळगून आहे. Akola शहरच नव्हे तर ग्रामीण भागातील Wadegaon परिसर सध्या कचऱ्याच्या विळख्यात अडकला आहे. विशेषतः बाळापूर पातूर मार्गावरील सेंट्रल बँकेसमोर संपूर्ण परिसर सध्या कचऱ्याने भरलेला असून दुर्गंधीने नागरिक हैराण झाले आहेत. इतकंच नव्हे तर या कचऱ्यामुळे येथे मोकाट गुरं गोळा होऊन वाहतुकीस अडथळा निर्माण करत आहेत. या समस्येमुळे पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. अस्वच्छतेमुळे डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड सारख्या रोगांचा धोका वाढण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. परिसरातील रहिवाशांच्या मते काही दिवसात या घाणीमुळे रोगराई पसरल्यास जबाबदारी कोण घेणार असा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय. नागरिकांच्या तक्रारीनंतर Grampanchayat सदस्यांनी वेळोवेळी Wadegaon ग्रामपंचायतीकडे लक्ष वेधलं, मात्र स्थानिक प्रशासनाने सातत्याने दुर्लक्ष केले. इतकंच नव्हे, अनेक वेळा नागरिकांनी व्हिडिओ, फोटो व पत्राद्वारे प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तरीही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. वाहतुकीस अडथळा निर्माण होणं, अपघाताचा धोका वाढणं आणि नागरिकांच्या आरोग्यावर गदा येणं या साऱ्यांचा एकच मूळ प्रश्न म्हणजे कचऱ्याची विल्हेवाट आणि ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष. आता तरी प्रशासन जागं होईल का, असा प्रश्न सर्व वाडेगावकर विचारत आहेत.